श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी 1 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक 26 जून 2025, सांगता बुधवार दिनांक 2 जुलै 2025. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. राहता शहरात नव्याने सुरू झालेल्या हॉटेल आठवण या भव्य हॉटेलचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. राहता नगर परिषद मागे असलेल्या हॉटेल आठवण या हॉटेलचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अस्सल गावठी कंदुरी मटणाचा पाहुणचार, चव कशी जिभेला आवडेल तशी, या माध्यमातून हॉटेल आठवण राहता व साकुरी परिसरात नागरिकांना एक वेगळीच चव देणार आहे. साकुरीतील सचिन बनसोडे यांनी हॉटेल आठवण हे नव्याने सुरू केलं. खास नॉनव्हेज प्रेमींसाठी अस्सल चुलीवरचं जेवण राहत्या शहरात प्रथमच आपल्या सेवेत उत्कृष्ट दर्जाचं नॉनव्हेज देणार असून उत्तम अशी फॅमिलीसाठी व्यवस्था आहे. यावेळी डॉक्टर सुजय विखे म्हणाले की मला आनंद आहे, अशा परिसरामध्ये सचिननं हॉटेल सुरू करून या परिसरात नवीन दिशा देण्याचं काम केलं. एक सर्वसामान्य घरातील मुलगा जो या हॉटेल व्यवसायात उतरलाय, मला या गोष्टीचा आनंद आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी खासदार doctor Sujay Vikhe, father Poly D Silva, father John Guldevkar, father Bodhak, Bhanteji Karunanand, Bhanteji Mahamoglayan, father Satish Kadam, Dilip Rohan, Sandeep Dandavate, Abhay Shelke, Kailas Bapu Sadaphal, Nitin Kapse, Nitin Shejwal, Satish Bawke, Salimbhai Shah, Jayraj Dandavate, पत्रकार सचिन बनसोडे, नितीन बनसोडे, सतीश बनसोडे, सुहास राठोड, गौतम पगारे, जितेंद्र रणशूर, अक्षय रोहम, चंद्रकांत बनसोडे, भारत बनसोडे, शिवाजी नजन, हरीश शिरकांडे, धनंजय निकाळे, रमेश गायकवाड, बाबा बनसोडे, संतोष बनसोडे, आतिश लोखंडे, आतिश बनसोडे तसेच परिसरातील नागरिक व सर्व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आठवण या हॉटेलचं या ठिकाणी इनॉग्रेशन दादांच्या हस्ते होत आहे. आठवण हे नाव का बरं ठेवलं मी आज सचिनला विचारलं तर सचिन म्हणला जेवल्यावर आमची आठवण आली पाहिजे, म्हणून हे नाव आठवण मी ठेवलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण या ठिकाणी आपल्याला सचिन उपलब्ध करून देणार आहे. गेल्या 20 वर्षापासून जर सचिनचा जर इतिहास जर बघितला, आदरणीय स्वर्गीय यशवंत नानांचं बाबतीत जर सांगायचं जर ठरलं, हे जे बनसोडे कुटुंबीय आहे यांनी कायम समतोल या गावामध्ये ठेवण्याचं काम या बनसोडे सर्व परिवाराने केलेलं आहे. मग ते राजकारणात असो, समाजकारणात असो. सचिनच्या बाबतीत जर सांगायचं जर ठरलं, 3 वर्षापूर्वी जेव्हा या ठिकाणी महापूर आला होता, ढगफुटी झाली, तर स्वतः रात्री 2 वाजता उमाता त्या असतील इथं, स्वतः 2 वाजता सचिन त्या ठिकाणी जेसीबी घेऊन गेला आणि अख्खं पाणी सचिनने त्या ठिकाणी काढून दिलं होतं. समाजकारणामध्ये सचिनचं खूप योगदान आहे. आता ज्यावेळेस वादळ झाला आपल्या गावामध्ये तर स्वतः जेसीबी घेऊन आला, सगळे झाडांची विल्हेवाट लावली, बाजूला झाडं लोटले. म्हणजे असा सामाजिक कार्यकर्ता हा सचिन आहे.
राजकारणात असन, समाजकारणात असन, काम करीत असताना कधीच पोटात एक आणि होटात एक असं कधीच सचिन वागलं नाही. काय असन ते सरळ काम सचिनने आतापर्यंत केलेलं आहे. सचिननी आणि यौशा भाऊ आणि तीन बहिणी, दंडवते कुटुंब, रोम कुटुंब आणि बनसोडे कुटुंब, गेल्या 3 पिढ्यांपासून यांचा सचिन हा आमच्या भावाचा जिवलग मित्र. ज्यावेळेला तो आमच्या घरी राहायचा, यौशब नाना आमचे वडील सरपंच असताना त्यांच्याबरोबर सुरेश भाऊ काम केलेलं आहे. तुम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर असायचे. आज सचिननी आणि यौशब नानांनी अतिशय कष्टातून हे कुटुंब उभं केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सुपारीचं सुद्धा व्यसन नाही या पोरांना, सचिनला सुद्धा नाही. म्हणजे एक आदर्श घेण्यासारखं एक कुटुंब म्हणून आज हे आपण सचिनला बघतो. म्हणून मी सांगतो, कधीच होटात एक आणि पोटात एक कधीच न वागणारा हा सचिन आहे.
मी पहिल्यांदा आलो, आता असा अत्यंत दुर्लक्षित असलेला भाग. आणि मी म्हटलं अरे इकडून कुठून गाडी काढली आमच्या ते सुभाष कोळ गेलं, म्हटलं इकडून कुठं आपल्याला रस्ता आहे, ते भाऊ आता इकडून रस्ता आला, परंतु साकुरीचा हा एकदम बॅक साईड, पण ही फ्रंटला आली. आणि त्याच्यामुळे आता सचिनला इथं व्यवसाय तर करता आला, परंतु इथं आता जो व्यवसाय सचिन उभा केला तर जागाली निवांत आहे, याच्यात लोक गैरफायदा नको घ्यायला. फक्त माझं काय म्हणणं आहे की इथं चांगल्या दर्जाचं जर जेवण मिळालं तर थोडा आदर्श घ्या, सेलिब्रिटीचे फोटो लावले पाहिजे, त्याच्या दादाचा एक फोटो लावला पाहिजे तिथे. एवढीच शुभेच्छा देतो तुम्ही, बस, त्याच्यापेक्षा वेगळ्या काही शुभेच्छा बस.
सर्वप्रथम या कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. मग अशी आमच्या सरपंचांनी सांगितलं की नाव आठवण का ठेवलंय, मला वेगळं कारण आहे. हे गाव असं आहे की सगळ्या आठवणी ठेवावं लागतात. काम असं आहे सगळ्यांचं, रोम असतील, बावके असतील, दंडवते असतील, बनसोडे असतील, हे या गणेश परिसरातलं सगळ्यात कॉम्प्लिकेटेड गाव आहे. मगाशी मला खांद्यावर एका मुलाने आणलं, तिथं आपल्या कार्यकर्ते म्हणत आता सरळ बसा. म्हटलं गाव वाकडं असेल तर मी कसं सरळ होणार? वाकड्या गावात वाकडं होणं शिरावं लागतंय. आणि एक लोकेशन असं निवडलं सचिननी, यायला जायला फक्त तेवढंच एक पूल आहे. मी तर आलो बरोबर, काळजी एकच घ्यावा लागेल की येताना माणूस येईल नक्की इथपर्यंत बरोबर आहे, जाताना त्या पुलावून किती लोक जातात याचा आकडा तिथं माणूस रोज जाताना जेवढे या पुलावून आले तेवढेच परत गेले का याची नोंद तुला ठेवावी लागेल. यासाठी एक सेपरेट माणूस ठेवावा लागेल.
तसं जे लोक पिंपळवाडीचे समजा जर आले तर ते या मार्गाचा पण वापर करू शकतात, ते पिंपळवाडीला सापडतील संध्याकाळपर्यंत. आणि सीसीटीव्ही लावून उपयोग नाही, सीसीटीव्ही लावला तर मग कोणीच पूल ओलांडणार नाही. त्यामुळे वेळ एकदम योग्य निवडलेली आहे. तू नगरपंचायतची निवडणूक आता लागणार आहे, मग इथं बसलेले जे निम्मे दोन तीन लोक दिसतात ते यांचं खातं चालू होईल, ते सलीम बसले त्याचं खातं, तर सगळ्यांचे खाते चालू करून घे. आणि माझा फोटो हा निवडणुकीनंतर लाव. आपल्या मतदारसंघाचं दिलीपराव एक वैशिष्ट्य असं आहे की कोणी किती जरी आउट असला तरी माझा फोटो माणूस ओळखतोच, आणि त्यामुळं तुला नुकसान होता कामा नये. डिस्काउंट अजिबात कोणाला द्यायचं नाही, आणि याचा वापर तू तुझ्या निवडणुकीसाठी पण करू शकतो, काही हरकत नाही. याच्यात ठेवू नका, हृदयात असतील आनंदाची गोष्ट, लोकांचं प्रेम आहे. आणि मला आनंद वाटतो की अशा प्रकारची जागा निवडणं, जसं दिलीपराव म्हटले की पहिल्यांदाच अशा प्रकारे कोणीतरी या कोपऱ्यामध्ये येऊन या भागाचा एक नवीन दिशा देण्याचं काम सचिननी केलं. या भागाचा विकासही होतोय, रस्ताही झालाय, नदीलाही पाणी आहे आणि आता पाणी पाणीच राहणार आहे. हळूहळू बोटिंग सुरू करायचा आपण प्रयत्न करू. करायची बोटिंग सुरू, बोटिंग सुरू करू. बोटिंगचा वेळ वेगळे वेगळे ठेवू. काही ठराविक लोकांना 8 वाजायच्या अगोदरची बोटिंगचा वेळ देऊ आणि काही ठराविक लोकांना 8 वाजायच्या नंतरचा. 8 वाजायच्या नंतरची यादी मी बनवतो, त्यांना असं बोटीत टाकून दिलं, त्याचा फायदा असा आहे की ते घरी त्रास देणार नाहीत आणि सकाळ झाली का घरी घरी पाठवायची. असे तुला यादी बनवून देतो. ते बोटीत ठेवले का परत ते बोटी चालवायला जे हे असतं काय नाही नावडी नाही, ते लाकडं काय वापरतो आपण, वल्ले म्हणतो आपण त्यांना. ज्या लोकांची यादी मी दिल 8 वाजेनंतरची, त्यांना एकदा आतमध्ये ठेवलं की त्याचे वल्ले काढून घ्यायचे, म्हणजे ते परत त्याच्यातून उतरता कामा नाही. तर योग्य अशी जागेची निवड सचिननी केली आणि अतिशय आनंदाने सगळेजण त्याला शुभेच्छा देण्यासाठी आले. एवढा मोठा मित्र परिवार या परिवाराने आणि या मुलांनी आपल्या कष्टाने आपल्या कर्तृत्वाने कमवला. हे आजची गर्दी याचं प्रतीक आहे की एक सर्वसामान्य घरातला मुलगा स्वतःच्या पायावर उभं राहून एक असा व्यवसाय आज इथं उघडतोय. मला आनंद या गोष्टीचा आहे. संदीपनी पण चांगलं भाषण केलं. तुझ्या पॅनलमध्ये नाही येत, तुझ्या पॅनलमध्ये होता का?
त्यांनीच पॅनल चालवलंय. तसं म्हटलो, गावाचं वैशिष्ट्य असं आहे, कोण कोणाच्या पॅनलमध्ये मला माहिती नाही, पण सगळेजण एक मताने एक दिलाने काम करतात. गावाचा विकास झाला पाहिजे. आणि माननीय दिलीप काकांनी मगाशीच नवीन मागणी मांडली आहे, तर उद्याच मीटिंग लावून तुम्हाला तुमचा प्रश्न सोडून देतो, हा पण शब्द तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आजचं जे काही जेवण आहे ते फुकट आहे, तुम्ही जेवू शकता. उद्यापासून मात्र पैसे द्यायला विसरू नका, ही आपल्या सगळ्यांना विनंती. आणि त्यांनी दिवस त्यामुळे निवडला. एकादशीच्या दिवशी तिला किती लाईट लावलाय भारी, तो बोकड दुसऱ्या त्याच्यावर, आणि उद्घाटन ठेवले एका दिवशी. हे फक्त बनसोडेकडूनच शिकण्यासारखं आहे, हे तुम्हाला मुद्दाम सांग. म्हणून मी जे म्हटलो, माझी पण जबाबदारी आहे की माझ्या माणसाचा कमीत कमी खर्चात उद्घाटन कार्यक्रम व्हावा. खरा नेता तो जो आपल्या कार्यकर्त्याचा पैसा वाचवतो. म्हणून रंगतदार तिचं बोकड दिसत असेल लाईटमध्ये, तर एकादशीच्या दिवशीमुळे त्याचा पहिल्याच दिवशी कमीत कमी लाखभर खर्च मी वाचवला. ते नंतर त्याच्याकडून मी वेगळ्या पद्धतीने वसूल करून घेईन. तर आपण सर्वजण आले, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद सचिन आणि त्याच्या भावाचं नाव काय राजा? रवी. सचिन आणि रवीच्या पाठीमागं आपण उभं कराल, आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेवाल, एवढीच मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय Maharashtra.
या माझ्या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यासाठी दादा आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, सर्व नातेवाईकांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचे आभार मानतो. दादांना एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी माणूस सरळ आलाय आणि सरळ जाणार. या ठिकाणी ड्रिंक not allowed आणि या ठिकाणी फक्त जेवण जेवण उत्कृष्ट देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी माझ्या पद्धतीने या परिसरामध्ये उत्कृष्ट जेवण कसं देता येईल याचीच सर्व राहतेकरांना अनुभूती देईल आणि सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो, दादांचे आभार मानतो. Thank you.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.